श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. मित्रांनो, तर आजपासून आपण सुरू करत आहोत हर हर महादेव नावाची सिरीज. हर हर महादेव पार्ट 1 मध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणताल की हर हर महादेव तुम्ही सिरीज का सुरू करताय? कारण याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे की तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास का पकडायचा, यामागचं कारण काय आहे आणि पूर्ण महादेवाबद्दलची संपूर्ण माहिती, म्हणजे शिवलिंगवर पाणी कसं टाकायचं, शिवलिंगचं पाणी तुम्ही पिता तर त्यामागचं कारण काय, पिलं पाहिजे का नाही पिलं पाहिजे, हे सर्व माहिती मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तुम्हाला की श्रावण सोमवार का पकडायचा आणि यामागचं कारण काय आहे. येणाऱ्या व्हिडिओ पाहण्यासाठी जर जे कोणी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर फॉलो करा. आणि चला तर आपण जाणून घेऊ श्रावण सोमवार का पकडायचा आणि यामागचं कारण काय आहे. काही काळापूर्वी सौराष्ट्र राज्यामध्ये म्हणजेच आजच्या गुजरातमध्ये एक सत्यप्रिय आणि धर्मनिष्ठ राजा राहत होता. त्याचं नाव होतं चित्रभानू. असंच एका दिवशी राजा दुपारचं जेवण करत असताना तेव्हा महर्षी लवण राजाच्या दरबारात येतो. महर्षी लवण यांना पाहून राजा आपलं जेवणाचं ताट बाजूला करतात आणि महर्षीचं दर्शन करण्यासाठी जातात. तेथे महर्षी लवण राजाला सांगतो, हे राजन, आज तर श्रावण सोमवार आहे, मग तू जेवण का करत आहेस? का तू विसरलास की गेल्या जन्मी तू कोण होतास? राजा म्हणतो, मी गेल्या जन्मीच्या काही पुसट आठवणीच्या त्रासात आहे, मला कळत नाही की हे काय आहे. तेव्हा महर्षी राजाला सांगतात, राजा चित्रभानू, तू अगोदरच्या जन्मात एक लुब्धक नावाचा एक शिकारी होतास, जो जंगलामध्ये शिकार करून आपल्या परिवाराचे पालनपोषण करत होता. असेच एका दिवशी महाशिवरात्रीचा दिवस होता. शिकारी आपलं रोजच्या सारखं शिकार करण्यासाठी जंगलात गेला, पण त्या दिवशी त्याला कोणतीच शिकार नाही भेटली. दिवस मावळत होता, त्याला भूक आणि तहान पण खूप लागली होती. मग तो एका बेलाच्या झाडावर चढून रात्री शिकारीची वाट पाहत होता आणि त्या झाडाखाली एक शिवलिंग होतं आणि शिकारी स्वतःला जागा ठेवण्यासाठी बेलाचे एक एक पान खाली टाकत होता आणि तो उपाशी होता. आणि शिकाऱ्याच्या न कळतपणाने केलेला उपवास आणि बेलाचे पान वाहिल्याने महादेव प्रसन्न होतात आणि महादेव त्या शिवलिंग मधून प्रकट होऊन शिकाऱ्याला वरदान देतात की आता तुझ्या सर्व पापकर्माचं विनाश होईल आणि पुढच्या जन्मी तू राजा बनून जन्माला येशील आणि मोक्ष प्राप्त करशील. महर्षी लवण पुढे सांगतात, यासाठी हे महाराज चित्रभानू, तुमची मोक्ष प्राप्तीची वेळ आता आली आहे आणि यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारचा विधीपूर्वक व्रत करावा लागेल. राजाने विधीपूर्वक व्रत करत शिवभक्तीमध्ये लीन झाले आणि शेवटी संसार बंधनामधून मुक्त झाले. ही होती सोमवारच्या व्रतची कहाणी, जे शिवपुराणच्या विद्येश्वर संहितामध्ये सांगितली गेली आहे. आता विचार करा, जर महादेव न कळतपणाने झालेल्या पूजेला पण स्वीकार करतात, तर आपण भक्तिपूर्वक श्रद्धा भावनाने महादेवासाठी व्रत ठेवतो, तर मग महादेव आपली पूजा का नाही स्वीकार करणार आणि आपल्या मनातील गोष्ट का नाही देणार? श्रावण सोमवारचं व्रत महिला आणि पुरुष सर्वांनी केला पाहिजे, कारण यावेळी महादेव जागृत असतात आणि ते आपल्या भक्ताच्या अजून जवळ असतात. हा व्रत आपल्या पापकर्माला नष्ट करतो आणि मनाला स्थिर करतो आणि तुम्हाला मनातून मजबूत करतं. महादेवाला बेलपत्र, जलाभिषेक आणि उपवास केल्याने सुख, शांती, स्वास्थ्य आणि धनाची प्राप्ती होते. महिलांनी आपल्या परिवाराच्या समृद्धीसाठी हा व्रत करावा आणि पुरुषांनी हा व्रत बल, बुद्धी, संयमसाठी केला पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्वाची माहिती भेटली असेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला येणाऱ्या व्हिडिओसाठी फॉलो करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.